प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आपण आहोत आणि हा जो भाग आहे हा एक एकदम Beed शहराचा मध्यवर्ती ठिकाण आहे. आपण जर पाहिलं तर मला वाटतं जे काही विजयाचे गणित असतात ते इथूनच असतात आणि इथून जे काही दोन अं, अजित पवार यांच्या घडीतून जे काही उमेदवार या, या ठिकाणी वार्डातून उभे आहेत ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं त्यांचा प्रचार वगैरे कसा सुरू आहे. आपण पाहतो की आता प्रचाराला वेग आलेला आहे. काय समस्या आहेत आणि कसा प्रतिसाद आहे मतदार?
खऱ्या अर्थानं हा प्रभाग खरे नऊ वर्षामध्ये खरं इलेक्शन होत आहेत नगरपालिकेचे आणि त्या अनुषंगाने भरपूर असे विकास कामं आम्ही आमच्या नगरसेवक नसताना मी आणि माझे बंधू विलासभाई यांच्या माध्यमातून आम्ही नगरसेवक नसतानाही चार ते पाच वर्षामध्ये खूप कामं करून घेतले. आपण पाहू शकता की हा आमचा धांडे गल्ली परिसर, सी सी रोड, नाली, ड्रेनेज, अंडरग्राऊंड पूर्ण गोष्टी, त्या साईडला पण अजिसपुरा, कटकपुरा आमचे नेते फारूक पटेल, आशफाक इनामदार यांच्या माध्यमातून आणि माननीय विजयराजे पंडित यांच्या माध्यमातून जवळपास साडेचार ते पाच कोटी रुपयाचे डी डीपीडीच्या फंडच्या माध्यमातून आम्ही कामं करून घेतलेले आहेत. परंतु आता आम्हाला आव्हान असं झालेलं आहे की बाबा आमचा जो प्रभाग होता तो आता नवीन रचनेनुसार दोन हजार पंचवीसच्या रचनेनुसार कटकटपुरा आणि नवीन हा भाग तेवीसशे लोकांचा मतदार भाग आमच्याकडे आता आलेला आहे. त्या प्रभागामधील अडचणी बघून आम्ही आता अजिबात हतबल झालो होतो, परंतु आम्ही त्यातल्या नागरिकांना आश्वासित केलेलं आहे जेव्हा केव्हा आमची नगरपालिका तीन ते चार जण एका वर्षामध्ये आम्ही कटकटपुरा हा भाग जो तिथे स्थानिक नागरिक आहेत त्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे आणि विनंती पण केलेली आहे आणि आम्ही त्यांना आश्वासित सुद्धा केलेलं आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये कटकटपुरा जो भाग आहे तो पूर्णपणे आम्ही अंडर ड्रेनेज, नाली आणि लाईटीच्या सुद्धा सिस्टम आम्ही आज इथून पुढे जे काम करणार आहोत त्या अंडरग्राऊंड लाईटचा नवीन D P R D P आरनुसार अजितदादांच्या पालकमंत्र्यांच्या सूचनानुसार आम्ही ते त्या कटकटपुरा भागामध्ये करून घेणार आहोत.
मला सांगा, हा एक महत्वाचा रस्ता आहे, जर हा रस्ता होत नसेल तर मग विकास कुठे आहे?
नक्कीच आपण जो प्रश्न आता उपस्थित केला तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की Beed शहराची जी नस नस वाहिनी जिला म्हणतो आपण Beed शहराच्या नस, त्याच्यामध्ये सगळ्यात प्रमुख नस ही आणि व्यापारी बाजार बाजार संकुल असणारा कारंजा भाग होता. कारंजा भाग भागामागतून धोंडीपुरा धोंडीपुरा मार्गातून सुभाष रोड कनेक्ट होता. परंतु स्थानिक राजकारणी जे काय आजपर्यंत ज्यांनी राजकारणी तीस ते पस्तीस वर्ष नगराध्यक्ष पद भोगवलेले त्यांनी जाणीवपूर्वक सुभाष रोड सारखं मार्केट तिथं यावं, सुभाष रोडला मार्केट मिळावं, त्यांचे संकुल त्यांनी त्यांचे जे बाजारपेठ होते त्याला जाणीवपूर्वक मार्केट यावं म्हणून हा भाग त्यांनी जाणीवपूर्वक कामातून वगळलेला आहे. कामं पस्तीस वर्षामध्ये आजपर्यंत रस्ते झालेले नाही. आपण त्यांना हे प्रश्न विचारलेला विचारले पाहिजे, कारण की धोंडीपुरा हा जुना आमच्या शहरातलं सगळ्यात मुख्य मार्केट होतं. कारंजा मार्केट हे पण आमचं सगळ्यात मुख्य जुनं मार्केट होतं. परंतु आजची परिस्थिती आपण पाहिली तर खड्डे, नाली, रस्ता पूर्ण हे लाईटीच्या तारा सगळ्या उघड्यावर तारा, सगळ्या झाडं कसे पण लावलेले आहेत, अतिक्रमण काही झालेले आहेत. या सर्व गोष्टी पाहता येणाऱ्या काळामध्ये नक्कीच मी आणि माझे बंधू शेख बिलाल या गोष्टी प्राधान्याने पिंगळे गल्ली, धांडे गल्ली आणि कटकरपुरा हा भाग आम्ही एक वर्षामध्ये रस्ता डी पी आरच्या माध्यमातून माननीय अजितदादा पालकमंत्री असल्यामुळे आम्ही करून घेऊ हे आश्वासन आम्ही नागरिकांना केलेलं आहे.
अनेक वेळा असं होतं की निवडणूक आल्या की उमेदवार प्रभागामध्ये असतात, तुम्ही थांबणार का नंतर?
हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला किंवा एकदा निवडून आलं तर मा उमेदवार पुन्हा पाच वर्ष दिसत नाही. पण माझा सा आपल्याला सांगू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की माझं शिक्षण हे L L B L M झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आणि मास्टर डिग्री पण माझी झालेली आहे शिक्षणाच्या बाबतीत. आणि बाकी ज्या नगरपालिकेच्या नगरोत्थान, दलित वस्ती, अल्पसंख्याकांच्या जे फंड असतात, ज्या निधी असतात, त्या निधी आणण्यामध्ये माझं काम हे नगरपालिकेत गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये केलेलं आहे. मी काही नसताना नगरसेवक साधं एक कुठलं राष्ट्रवादीचं पद सुद्धा नसताना मी माझ्या भा भागामध्ये जवळपास आजपर्यंत अडीच ते तीन कोटी रुपयाची कामं इथं केलेली आहेत नगरपालिका नसताना. तर येणाऱ्या काळामध्ये जर मला पुन्हा प्रभागातील माझ्या सुजाण नागरिकांनी जर संधी दिली, माझ्या बंधूला पण संधी दिली, तर आमच्या दोघांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आम्ही एका वर्षामध्येच पूर्ण रस्ते, नाली, underground drainage, underground light system म्हणजे पोल उद्योग ते करण्याचं आम्ही आश्वासन केलेलं आहे. आणि नक्कीच आपल्या प्रश्नाला माझं पुन्हा एकदा उत्तर आहे की आम्ही एकदा निवडून आल्यानंतर कुठल्याच प्रकारे कुठल्याच ह्याच्या भाग फिरणार नाहीत आणि दिलेले शब्द आम्ही वचनबद्ध पाळू.
या निवडणुकीला विकासाच्या अनु अनुषंगाने सामोरं जात आहे की जातीपातीचं? कारण की निवडणूक मला वाटतं जातीपातीकडेच वळते.
नक्कीच नक्कीच. काय झालंय, सध्या रान माननीय दादा स्वतः पालकमंत्री असल्यामुळे ही बीडची जनता माननीय अजितदादा पालकमंत्री असल्यामुळे नगराध्यक्षाच्या स्वरूपात अजितदादा पाहते, कुठल्या कॅन्डिडेटला पाहत नाहीये, असं एक वातावरण तयार झालंय. पण त्याच्यामुळे आता काही पक्षाचे लोक जातीय समीकरण, धार्मिक तेढ, विविध विषय पुढे आणून या गोष्टी अवलंबून करून त्यांना ते मत मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण नक्कीच बीड शहरातील जनता ही सुजाण आहे, हिंदू असे, मुस्लिम असो किंवा बौद्ध असो, ही सगळी सुजाण जनता आहे. त्यांना माहिती आहे की माननीय अजितदादाला आपण कुठल्या व्यक्तीला मत देत नाही, तर माननीय अजितदादा पालकमंत्री बीड जिल्ह्याचे त्यांना आपण मत देतो. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये बीडची बारामती कशी होईल या दृष्टिकोनातून अजितदादा काम करणार हे माहिती आहे लोकांना, सगळ्यांना माहिती आहे, बीड जिल्ह्यांना, महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की दादा हा कामाचा माणूस आहे. सगळे जे म्हणतात की दादा हा कामाचा माणूस आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच माननीय पालकमंत्र्याच्या माध्यमातून आम्ही बीडचा पूर्ण, आमच्या प्रभागाचा पूर्ण काम आणि विकास करून घेऊ.
विजन असणार आहे वार्डमध्ये काही विकासाचं? विकासाचं विजन असणार आहे वार्डमध्ये काही?
नक्कीच आमचं, मी सर्वात माझे बंधू बिलाल भाई आणि आमच्या दोघांचं सगळ्यात मोठं विजन आमच्या प्रभागामध्ये एक आहे की आम्ही हा प्रभाग Beed शहरामध्ये प्रथम सीसीटीव्ही अंडर फुटेजमध्ये करणार आहोत. माझा असा एक प्रभागातला एक कोणा सुद्धा असा राहणार नाही की येणाऱ्या काळामध्ये आम्ही जेव्हा आमच्या नगरपालिका आम्ही काम करायला सुरुवात करू, येत्या एक ते दीड वर्षामध्ये माझा पूर्ण प्रभाग हा आम्ही सीसीटीव्ही फुटेज अंतर अंतर्गत हा बीड शहरातला पहिला प्रभाग हा सुरक्षित दृष्टिकोनातून आम्ही निर्माण करणार आहोत, जेणेकरून आमच्या महाराष्ट्रामध्ये या या गोष्टीमध्ये प्रेरणादायी काम होईल.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान असेल?
माझं मतदारांना एकच आव्हान आहे बाबा की जे माझ्यासमोर जे कंटेंट्स आहेत माझे आणि बिलाल भाईच्या समोर, माझे तर स्पष्ट माझे माझे जे अ गटामध्ये कंटेंट्स आहेत ते कंटेंट्स दोन्हीही कंटेंट्स तिन्ही कंटेंट्स ते कंटेंट्स माझ्या प्रभागाच्या बाहेर राहतात. किमान नागरिकांनी या गोष्टीकडे विचार करून ह्या विचार करायला त्याचे मतदानात जरी नाव असते प्रभागामध्ये पण ते राहण्यासाठी सुद्धा बाहेर राहतात. मग तुम्ही त्यांच्याकडे कसे कामं घेऊन जाणार, सकाळी त्यांच्या घरी कसे जाणार, तुम्ही कसे बोलणार, तुम्हाला नाली रस्ता वाहनी पाणी या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं जाणार बोलणार? जर ते नागरिक ते जे उमेदवार ते प्रभागाच्या बाहेर राहतात तर ते काय काम करणार आणि कशा तुमच्या सुविधा पुढे सामोरे जाणार?
बिलाल भाई, काय माहोल काय?
माहौल बहुत अच्छा है यहाँ पर अल्हम्दुलिल्लाह। यहाँ पर खाली घड़ी चढ़ रही है। यहाँ पर पिछले दिनों से तीस चालीस साल से जो है तो यहाँ क्षीरसागर बाद में जो नगर पालिका की सत्ता थी, बीड शहर के अंदर सबसे बड़े दो इदारे, एक बडमिल कॉलेज, एक मिलिया कॉलेज। यहाँ के आसपास जाके देखो आप, यहाँ रास्ता, लाल लाइट, ये कुछ चीज़ नहीं है। शाम के टाइम पे बच्चे बाहर से आते आ, जाते, लाइट नहीं है, रास्ते के पूरे खड्डे, आज भी पूरे खड्डे हैं पूरे रास्ते के ऊपर। वहाँ रोज पाँच से छः हज़ार लोगों का आना जाना होता है। वहाँ एक रास्ते का काम करेला नहीं है। हमने जो तब भी और पटेल साहब, अजी दादा के मार्फत से, वजीर साहब के मार्फत से हमने डेढ़ कोटी रुपये का काम ये प्रभाग के अंदर करे। ऐसा दलित बस्ती के काम, कागज राजे के काम, छोटी खंदा का रास्ते का काम हो या बड़ी खंदा के रास्ते का काम हो, ये रास्ते का काम करे। और इंशाल्लाह आने वाले दो तारीख को हमारे दोस्त महेश भाई को और हमारे मुजीब भाई, हम सबको चुन के लाएंगे इंशाल्लाह सब बीड की जनता।
तुमच्या मतदारांना काय आव्हान करणार?
मतदानाला आमचं आव्हान हेच आहे की बाबा आम्हाला हमको जो है तो चुन के दो, हम यहाँ पर जो है तो बहुत ज़्यादा काम करेंगे। हमारे पास बिगर पद रहने के बावजूद भी हम काम करते हैं और हमारे पास कुछ पद आएगा तो पद की ताकत से जो है तो हम और ज़्यादा काम करेंगे।
आपण एक सतरा वार्ड क्रमांक मध्ये होतो आणि ही जोडी आपण पाहतो की अजितदादा यांच्या घडीतून निवडणुकीच्या मैदानात उतरलेली आहे आणि मला वाटतं त्यांनी बोलताना एक खूप महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. जे काही सुरक्षेच्या अनुषंगाने सीसीटीव्ही आहे, त्यांचा जो प्रभाग आहे तो पूर्ण सीसीटीव्ही ते करणार आहे. कॅमेरामॅन एक मिनिट, काय बोलायचं?
नाही का?
हा प्रश्न विचारायचा. मला वाटतं पहिली वेळेसच एस सी साठी ही जागा सुटली आहे, परंतु तुम्ही तुमच्यावर जी काही टीका होते, तुम्ही बा तुमच्या पक्षाकडनं ते मुस्लिमला म्हणजे नाही का एक नात्या गोत्यामध्ये ते पद दिले, काय बरं खरं आहे?
समीकरण नक्कीच आपण पाहू शकतो बाबा जातीय समीकरण तर कधी कुठल्या जाती बीड शहरामध्ये कधी झालं नाही. लोकसभेमध्ये भरपूर मतदान करून मुस्लिम समाजाने तुतारीला लोकसभा बजरंग सोनवणे यांना निवडून दिलं. बीड शहरामध्ये बी संदीप क्षीरसागर यांना मतदान केलं. आता हे समीकरण हे जे जोडलेत, माझं एक आव्हान आहे की बाबा ज्या आमच्या नगराध्यक्षाच्या कॅन्डिडेट आहेत प्रेमलता ताई पारवे, त्या स्वतः नायब तहसीलदार होत्या. नायब तहसीलदार असताना त्यांनी प्रशासकीयमुळे त्यांना पूर्ण कामकाजाचा अनुभव आहे. आज त्यांच्या बरोबरीने आपण जे कुणी पाहत असेल त्यांच्या बरोबरीने एकही कॅन्डिडेट नाही आहे. जे कॅन्डिडेट असतील त्यांचा काही कुठल्याही प्रभागामध्ये किंवा नागरिकांशी कसलाही संवाद नाही. आज आम्ही तर मतदान मतदानाच्या भागाचं जे विजन आहे त्या स्वतः प्रशासकीयमध्ये असल्यामुळे आणि आमचे बंधू शेख मुजीब हे स्वतः पत्रकारिता असल्यामुळे त्यांच्या सासू आहेत, एक नातं असं जुळून आल्यामुळे हिंदू जे आपण म्हणतो की गंगा जमुना तेहजीब हे जे समीकरण जे आज आलेले आहे आमच्या समोर, हे विजन घेऊन विकासाचे विजन घेऊन आणि प्रशासनात ह्याच्यावर काम करण्यासाठी आमच्या नगराध्यक्षा पूर्ण सक्षम आहेत, हे विजन घेऊन आम्ही लोकांपर्यंत मतदान मतदान मागणार आहोत आणि नक्कीच आम्ही यात यशस्वी पाहणार आहोत.
काय भ्रष्टाचारी आहेत, अं, निलंबित झाले आहेत असं पण बोललं जातं.
नाही, असे काही चर्चा त्यांनी बाहेर विरोधक करत आहेत, पण विरोधक विषयच नाही आहे दुसरे. धार्मिक गोष्टी, जातीय गोष्टी, कुठे निलंबनाच्या गोष्टी, या गोष्टी नक्की सगळ्या गोष्टी अफवेच्या आहेत. याला नक्कीच जनता थारा देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताने आम्हाला आम्हाला ही जनता पूर्ण ताकदीने निवडून देणार आहे. आम्ही एवढं आश्वासन करून सांगतो.